कोपरगावच्या सुज्ञ मतदारांना माझा सप्रेम नमस्कार. मतदार बंधू भगिनींनो, वीस तारखेला जे नगराध्यक्षपद आणि तीस नगरसेवकांच्या निवडीसाठी मतदान होणार आहे, त्यासाठी मी आपणाला काही आवाहन करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे, आपल्याशी संवाद साधणार आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना मला पन्नास वर्षापूर्वीचा काळ आठवतो. बरोबर एकोणीसशे बहात्तर साली मी राजकारणात प्रवेश केला. आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये मी प्रथम सहभाग घेतला आणि त्यानंतर सातत्यानं आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी कोपरगाव शहरात कार्यरत राहिलो. परंतु मला आठवतं, पहिली मी निवडणूक लढलो एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. लढलो नव्हे, त्या निवडणुकीत लढण्यापासून मला वंचित करण्यात आलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मला इंदिरा काँग्रेसचं आमदारकीचं तिकीट मिळालेलं होतं. त्या आमदारकीचं तिकीट आणण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी मला वर्षा बंगल्यावर बोलवून घेतलं. त्यांनी मला सांगितलं की पंतप्रधान इंदिरा गांधींनी तुम्हाला तिकीट देण्याचं नक्की केलेलं आहे. परंतु त्या वर्षा बंगल्यावर जात असताना मला आमचे त्यावेळचे नेते शंकररावजी कोल्हे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अडवलं, माझ्यावर दबाव आणला आणि मला त्या ठिकाणी वसंतदादांसमोर अंडरटेकिंग द्यायला लावलं की मला तिकीट नको. मग ते तिकीट दादा पाटील रोहमारेंना जाहीर झालं आणि दादा पाटील रोहमारेंना निवडणुकीमध्ये निवडून आणण्यात मी पुढाकार घेतला. त्यानंतर मला आठवतं, एकोणीसशे शहाऐंशी साली नगरपालिकेची निवडणूक झाली. त्या निवडणुकीत आमचे परममित्र मोठे बंधू पद्माकांत भाऊ कुदळे हे निवडून आले. माझी पत्नी देखील निवडून आली आणि सर्व पॅनल कोयटे आणि कुदळे यांच्या नावावर लढवलं गेलं, के के पॅनल. त्या निवडणुकीमध्ये देखील प्रचंड बहुमत मिळालं आणि पद्माकांत भाऊ कुदळे नगराध्यक्ष होणार हे शेवटच्या क्षणापर्यंत नक्की होतं. शेवटची मिटिंग माझ्या आठवणीप्रमाणे माळीनगरला झाली. माळीनगरच्या मिटिंगमध्ये ऐनवेळेस पद्माकांत भाऊंना डावलून त्यावेळचे नगरसेवक स्वर्गीय बाळासाहेब सातभाईंना नगराध्यक्षपदाची संधी देण्यात आली. ती देत असताना ती संधी एक वर्षाकरता देण्याचं निश्चित केलं गेलं होतं. एक वर्षानंतर आम्ही आमचे नेते शंकररावजी कोल्हे यांच्याकडे अनेक चकरा मारल्या आणि त्यांना सांगितलं, एक वर्ष झालेलं आहे, आता बाळासाहेब सातभाईंना राजीनामा द्यायला सांगा. परंतु त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि नंतर पाच सहा महिन्यांनी आम्हालाच सांगितलं की बाळासाहेब सातभाईंवर तुम्ही अविश्वास आणा. तो अविश्वास देखील आम्ही आणला, परंतु अविश्वास आणल्यानंतर बाळासाहेब सातभाईंनी राजीनामा दिला आणि पद्माकांत कुदळे हे नगराध्यक्ष झाले. पद्माकांत भाऊंना अतिशय अल्पकाळ संधी मिळाली.
त्यानंतर मला पुन्हा आठवतं, एकोणीसशे ब्याण्णव किंवा त्र्याण्णवचा तो काळ असेल, पुन्हा नगरपालिकेची निवडणूक मी लढवली. के के पॅनल, कोयटे, कुदळे, कोठारी, कच्छी, कहार असे सर्व नगरसेवक पदाकरता आम्ही के के ग्रुपचे सात ते आठ जण निवडून आलो आणि पॅनलही माझ्या नावाने जाहीर झालेलं होतं, निवडणुकीचा खर्चही मीच केलेला होता. आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक ज्या दिवशी होती त्या दिवशी ऐनवेळी संजीवनी कारखान्यावर सर्व नगरसेवकांना एकत्र करण्यात आलं आणि पहाटे चार वाजता माझ्याऐवजी आमचे मित्र राजेंद्र शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली. त्या ठिकाणी सुद्धा मला डावलण्यात आलं. त्यानंतर राजेंद्र शिंदेंचा एक वर्षाचा कालावधी संपला. एक वर्षानंतर मला पुन्हा आदरणीय कोल्हे साहेबांनी नगराध्यक्षपदाची संधी देणं कबूल केलं होतं, परंतु राजेंद्र शिंदेंनासुद्धा त्यांनी ताबडतोब राजीनामा देऊ दिला नाही. पाच सहा महिन्यांनी ज्यावेळेस राजेंद्र शिंदेंनी राजीनामा दिला त्यावेळेस सर्व नगरसेवकांना घेऊन मी बाहेरगावी सहलीसाठी गेलो आणि सहलीसाठी गेल्यानंतर त्या आमच्या सहलीमध्ये संजीवनी कारखान्याचे काही संचालक सहभागी झाले आणि त्यांनी तीन ते चार नगरसेवकांना सांगितलं की कोल्हे साहेबांचा आदेश आहे की काकांना मतदान करायचं नाही. त्यामुळं माझ्याबरोबर सहलीला जरी एकवीस नगरसेवक गेलेले होते तरी मला केवळ सतरा मतं पडले आणि एक मतानं मी नगराध्यक्षपदाची माझी संधी हुकली म्हणण्यापेक्षा हुकवली गेली. त्यानंतरचा सुद्धा काळ मला आठवतो, जनतेतून नगराध्यक्षपदाची निवडणूक होती. त्याआधी माझ्या धर्मपत्नीला ज्यावेळेस नगराध्यक्षपदाची संधी देण्यात आली ती आपल्या तालुक्याचे नेते स्वर्गीय शंकररावजी काळे यांच्या पुढाकारानं ती संधी देण्यात आली. त्याच्या पुढच्या वर्षी जेव्हा जनतेतून निवडणूक होती ती जनतेची निवडणूक, जनतेतली निवडणूक सगळ्या कोपरगावकरांना अजूनही आठवतं. त्यावेळेससुद्धा शेवटच्या दिवसापर्यंत वातावरण होतं की काका कोयटे हेच प्रचंड बहुमताने निवडून येणार. त्याची जी रॅली होती, प्रचार मिरवणूक होती, ती सुद्धा मला अजून आठवते. प्रचंड प्रतिसादामध्ये ही मिरवणूक पार पडली. परंतु जी सांगता सभा झाली त्या सांगता सभेमध्ये आमच्या नेत्यांनी जे काही विधान केलं ते माझ्यापेक्षा माझ्या विरोधी उमेदवाराचा त्यांनी प्रचार केला, मा ते विरोधी पक्षाचे उमेदवार चांगले आहेत असं भाषण केलं. त्यामुळे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला पराभवाला सामोरं जावं लागतं काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. अर्थात त्यावेळेससुद्धा मतदारांनी कौल माझ्या बाजूने दिला, परंतु मतमोजणीच्या ठिकाणी लाईट घालवण्यात आले, माझ्या नावाच्या ज्या मतपत्रिका होत्या त्या गहाळ करण्यात आल्या. हा इतिहाससुद्धा कोपरगावच्या जनतेला माहीत आहे. आणि अशा धोकेबाजीच्या राजकारणामुळे मी राजकारणातून निवृत्त होण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु गेल्या काही वर्षापासून आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शहराचा जो काही विकास चालू आहे, हजारो कोटी रुपयाचा निधी आशुतोष दादांनी या कोपरगाव शहराकरता आणलेला आहे. विशेषतः पाच नंबरचा तलाव पूर्ण केल्यामुळे कोपरगावचं जे वीस ते बावीस दिवसाचं पाणी होतं ते आता केवळ चार ते पाच दिवसावर आलेलं आहे आणि ते चार ते पाच दिवसाचं पाणी आता एक किंवा दोन दिवसावर आणण्याची जबाबदारी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी घेतलेली आहे. या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे कोल्हे कुटुंबीय सांगतं त्याप्रमाणे ते माझ्या निवासस्थानी नक्की आले होते, पण त्यांनी त्यांची स्ट्रॅटेजी स्वतःहून काही स्ट्रॅटेजी मला सांगितली होती. मी त्यांना काहीही विचारलेलं नव्हतं. फक्त मी त्यांना एक सांगितलं होतं, पराग संधान हे काही निवडून येणारे उमेदवार होऊ शकत नाही, त्यांच्याऐवजी इतर उमेदवारांना तुम्ही संधी द्या. कोल्हे कुटुंबीय मला आग-, आग्रह करत होते की माझ्या पत्नीला नगरसेवक पदाचं उमेदवार त्यांनी करावं. खरं तर ती नगराध्यक्ष राहिलेली आहे, तेव्हा नगरसेविका होणं हे आम्हाला योग्य वाटलं नाही, त्याच्यामुळे ती संधी आम्ही नाकारली. परंतु त्याच पार्श्वभूमीवर आशुतोष दादा काळे माझ्या घरी आले आणि त्यांनी मला डायरेक्ट नगराध्यक्षपदी तुम्ही आरूढ व्हा, आमच्या पक्षातर्फे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवा असा आग्रह धरला. केवळ आशुतोष दादांनीच आग्रह धरला नाही, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मला आग्रह धरला की काका, तुमच्याकडं सहकार चळवळीचं एवढं मोठं योगदान आहे, सहकार चळवळीमध्ये तुमच्यासाठी तुमच्याकडे व्हिजन आहे, हे व्हिजन तुम्ही आता कोपरगाव शहराकरता वापरलं पाहिजे. तुम्ही पाहिजे तेवढा, तुम्ही मागाल तेवढा निधी मी कोपरगाव शहराच्या विकासासाठी द्यायला तयार आहे. खरं तर मी गेले वीस पंचवीस वर्षापासून सहकार चळवळीत काम करतो. सहकार चळवळीत काम करताना आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा माझी निवड केली गेलेली आहे. खरं तर आंतरराष्ट्रीय पातळीवर मला आठवलं, आदरणीय कोल्हे साहेबांनी जे सत्याग्रही शेतकरी नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे त्यात आजही उल्लेख आहे की काका कोयटे हा व्हिजन असलेला माणूस आहे, तो कोपरगावचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा नेऊ शकतो. पण दुर्दैवानं पुढच्या पिढीला ती गोष्ट काही पटलेली दिसत नाही. त्यामुळे त्यांनी माझी नगराध्यक्षपदाची उमेदवारी गेल्या वर्षीसुद्धा नाकारली. नऊ वर्षापूर्वी जी नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली त्यावेळेस मी स्वतःहून गेलो होतो त्यावेळेचे आमदार तत्कालीन स्नेहलताताई कोल्हे यांच्याकडं, आणि मला उमेदवारी मागितली होती, तीसुद्धा मला त्यांनी नाकारली आणि पराग संधान या त्यांच्या घरातल्या माणसांनाच उमेदवारी दिली. आणि आता पुन्हा मी उमेदवारी त्यांच्याकडे खरं तर मागितलेली नव्हती, पण आशुतोष दादांनी एवढा मनाचा मोठेपणा दाखवला, उदारपणा दाखवला आणि मला नगराध्यक्षपदी उभे राहण्याची त्यांनी आग्रह धरला. खरं तर मला या कोल्हे कुटुंबियाशी सांगावंसं वाटतं की त्यांना त्यांच्या पक्षातले, त्यांच्या पार्टीतले कार्यकर्ते मोठे झालेले कधीही चालत नाही. मी आत्ता जे सांगितलं की दादा पाटील रोहमारे आमदार झाले, दादा पाटील रोहमारेंना सुद्धा त्यांच्या आमदारकीच्या वेळेस प्रत्येक वेळेस डावलण्यात आलं. त्याच्यामुळे दादा पाटील रोहमारेंचं सुद्धा आदरणीय कोल्हे साहेबांशी कधीही पटलं नाही. त्याचप्रमाणे अनेक उदाहरणं देता येतील. स्वर्गीय नामदेवरावजी परजणे असतील, स्वर्गीय पंडितरावजी जाधव असतील, अशा सुद्धा अतिशय योग्य अशा कार्यकर्त्यांना डावलण्याचं त्यांनी काम केलं. हे कार्यकर्ते मोठे झालेले त्यांना कधीही सहन होत नव्हतं.
त्याचप्रमाणे आत्ताचंच उदाहरण घ्यायचं म्हटलं, संदीप वरपे जे आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या पक्षाचं जिल्हाध्यक्षपद मिळालं होतं, ते सुद्धा त्यांना सहन झालं नाही. याचाच अर्थ आपला कार्यकर्ता मोठा झालेला या परिवाराला सहन होत नाही. आणि या उलट आशुतोष दादा काळे आणि काळे परिवारानं मला मोठं करण्याचं स्वप्न बघितलेलं आहे. मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. माझ्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीकरता संपूर्ण काळे कुटुंबीय आणि त्यांचं सगळं यंत्रणा माझ्याकरता ते राबवित आहेत. म्हणजेच माझ्याकरता आपला कार्यकर्ता मोठा होण्याकरता काळे कुटुंबीय जे प्रयत्न करीत आहेत त्या प्रयत्नाला मी साथ द्यायचं ठरवलेलं आहे. Kopargaon शहराचे अनेक प्रश्न आहेत, परंतु त्यातले त्यात कोपरगावमध्ये जे अतिक्रमण काढले गेले त्या अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्याचप्रमाणे कोपरगावमध्ये ज्या नागरिक सा शासकीय जमिनीवर राहतात त्यांना त्या जमिनीचे उतारे मिळाले पाहिजे आणि जे अतिक्रमणधारक उठले आहेत त्यांना त्यांचे व्यापारी गाळे पुन्हा मिळाले पाहिजे, याकरतासुद्धा मी प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे सुज्ञ मतदार भगिनींनो, मी आतापर्यंत जे काही काम केलेलं आहे, राजकीय असो, सामाजिक असो, ते सर्व धर्माकरता, सर्व जातीकरता, कारण माझ्या पतसंस्थेचं नावच समता आहे. या समता नावाप्रमाणे सर्व धर्म सर्व जातीकरता मी आत्तापर्यंत काम केलेलं आहे आणि यापुढंसुद्धा मी अशाच पद्धतीचं काम करणार आहे. फक्त कोपरगावकरांना एक नम्र आव्हान आहे. मी आत्तापर्यंत सहकारी चळवळीमध्ये राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि जागतिक पातळीवर सुद्धा काम करीत आलेलो आहे. परंतु Kopargaon करतासुद्धा माझं मन कुठेतरी तुटत होतं. त्यामुळे आपल्या Kopargaon सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे की माननीय अजितदादांनी आणि आशुतोष दादांनी मला जी काही विनंती केली तिला मान देऊन यापुढचं काम मी देश पातळीवर, जागतिक पातळीवरचे सगळे कामं सोडून यापुढं केवळ कोपरगावच्या नागरिकांकरता, कोपरगावच्या विकासाकरता यापुढचं आयुष्य माझं समर्पित करणार आहे. माझा यापुढचा प्रत्येक श्वास हा कोपरगावकरांकरता असेल आणि माझं आयुष्य हे कोपरगावकरांकरताच असेल. त्यामुळे कोपरगावकरांनी या माझ्या आवाहनाला प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.
D NEWS वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D NEWS वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.